तर मंडळी बघताय आज लग्न आहे ना, तर अचानक सकाळ सकाळ पहाटेच पावसाची सुरुवात झालेली आहे. तर मंडळी आता ना इकडे रुखवत घेऊन जात आहेत नवऱ्याच्या इथे.
अतिशुभ लग्न सावधान.
चला मंडळी, इकडचं लग्न संपन्न झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत वरती, मोठ्या घराच्या इथे पण लग्न आहे. मंडळी आता फायनली नवरदेव मंडपात आलेले आहेत.
अतिशुभ लग्न सावधान.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपल्या गावामध्ये लग्न आहे आणि लग्न सलोनीताई आणि पवन दादाचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त ना आज ममताताईचं सुद्धा लग्न आहे. मागे पण साखरपुडे एकत्रच होते, तर हळद लग्न सर्व सोबतच आहे. तर गावामध्ये आज दोन लग्न आहेत आणि दोन्ही पण आपल्या नात्यातलेच आहेत. तर आज खास करून ना मुंबईकरी पण आलेले आहेत लग्नासाठी, पूर्ण गाव आमचं भरलेलं आहे. चला आता निघालेलो आहोत आपण लग्नाला जायला. तर मंडळी बघताय आज लग्न आहे ना, तर अचानक सकाळ सकाळ पहाटेच पावसाची सुरुवात झालेली आहे. आता खाली जेवण बनवतात, तर तिकडे पडदा आहे पण पाणी खाली गळतोय, पुन्हा साडी लावले तर सर्व लावायला चालले तिकडे तालपत्री. तर मंडळी फायनली आता निघालेलो आहोत. बघताय सोबत आई आहे, आको आहे इकडे आणि दादा आहे. आम्ही आता पुढे चाललेलो आहोत. काकी बारके बाबा पण आलेले आहेत मुंबईवरून. तर मंडळी आता ना इकडे रुखवत घेऊन जात आहेत नवऱ्याच्या इथे. मंडळी इकडे आता फायनली नवरदेव जानवसावर बसलेले आहेत. मी आता नवरीकडची माणसं बघताय रुखवत आणताय. मंडळी फायनली इथे आता रुखवत घेऊन आलेले आहेत. आता नवरदेवाला रुखवत दिली जाणार आणि त्याची पायधुनी वगैरे केली जाते. तर मंडळी रुखवतीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता इकडून नवरदेवाला घेऊन मंडपात नेणार.
चला मंडळी, आता नवरदेव मंडपात आलेले आहेत. आता ना कान पेडण्याचा कार्यक्रम सुरू होईल. जो नवरी मुलगीचा भाऊ असतो तो नवऱ्या मुलाचा कान पेडतो.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं मारं शुभमंगल सावधान.
कावेरी शरयो महेंद्र तनया शर्मवती वेदिका पूया सदा मंगल शुभमंगलम सावधान.
विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहगौ स्मरामि सावधान. अत्यासन्न सावधान, अतिसमीप सावधान, अतिशुभ लग्न सावधान.
झाला आता. चालतंय. पकडून मारतोय. उडी काय अरे अरे अरे, तू काय अलगट टाकशील आता?
फोटो काढ.
अरे तो जाईल त्याला कसा कुठे जातो? पहिले हिला घेतो.
हा स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु करोतु स्वस्ति
सर्वदा स्वाहा स्वधा शची चैव कुरुतां स्वस्ति ते नघा असुतो देवलश्चैव।
चला मंडळी, इकडचं लग्न संपन्न झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत वरती. मोठ्या घराची इथे पण लग्न आहे, ममता ताईचा, आपल्या नात्यातलंच आहे. चला मंडळी, आता आलोय लग्नाच्या मंडपाच्या इथे. चल भाई, इकडे एंट्री गेट आहे.
आले बाबा. इकडे ये, इकडे नव्हे.
हा इकडे मोठा घर. आता जमलीच मला वाटतं, सर्वजण आलेच. इकडे आता फायनली नवरदेव मंडपात आलेले आहेत.
स्टेजवर स्टेजवर
अस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं तुम्ही कौस्तुभपारिजातकसुरा धन्वन्तरी चंद्रमा।
कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहगौ स्मरामि। सावधान अत्यासन्न सावधान अतिसमीप सावधान अतिशुभ लग्न सावधान।
चला मंडळी, आता आपण जेवायला बसायला चाललोय. अं, इकडे आपल्या अंगणवाडीमध्ये सर्वांना जेवायला वाढतात. मंडळी बघताय आकू आणि सुबह जेवायला वाढतायत. आम्ही बसलो इकडे, हे लोकांनी वाढायला घेतले, सर्वजण वाढतायत. आता बघताय पंगत बसलेली आहेत इकडे. आज मंडळी इकडे बघताय जेवायला मस्तपैकी पापड आहे, ही वालाची भाजी, चण्याची डाळ आहे आणि भात आहे इकडे, वरण वगैरे सर्व घेतलंय. आज लग्नाचं बघताय हा आपलं जेवण आहे. आणि इकडे दादा पण आहे. आता सुरुवात करतोय आम्ही. बाई इकडे बसलाय, दादा पण आहे तिकडे. चला आता जेवायला सुरुवात करूया. बाई कसं आहे जेवण? हा एकदम चांगलं आहे. चला सुरुवात करूया आपण पण.
तर मंडळी आता मी घरी आलेलो आहे आणि आज आपल्या गावामध्ये दोन लग्न होते. एक तर पवनदादा आणि सलोनीताईचं लग्न होता, त्याच्या व्यतिरिक्त ना आज ममताताईचं सुद्धा लग्न होता. आता कशी मे महिन्यामध्ये जास्त करून लग्न सराई असते आणि त्याच्यामुळे ना लागोपाठच आमच्या गावात लग्न ठेवलेले आहेत. अं, परत उद्या पण आहे आता आणि आज दोन एकत्रच ठेवले आणि तुम्हाला दाखवलं आमच्या इथे लग्न कार्यक्रम कशा प्रकारे साजरा केला जातो. तर छान लग्न झालं, जेवण सुद्धा मस्त होतं. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.